आपल्या अवतीभोवती असे अनेक व्यक्ती आहे की ज्यांना चिकनगुनिया होऊन गेलाय, चिकनगुनिया कमी झालाय, तरी देखील चिकनगुनियानंतर जाणवणारे जे संधिवात आहे, अंगदुखी आहे, अशा पद्धतीची लक्षणं ही मोठ्या प्रमाणावर निर्माण होत राहतात. या व्यक्तींमध्ये मोठ्या प्रमाणावर सांध्यांच्या ठिकाणी वेदना होते, सूज येते, सकाळी उठल्यावर मोठ्या प्रमाणावर स्टीफनेस म्हणजे त्यामध्ये एक प्रकारे कडकपणा निर्माण होतो. सांध्यांच्या वेदना एवढ्या तीव्र असतात की या व्यक्तींना कुठल्याही पद्धतीची हालचाल करता येत नाही, थकवा मोठ्या प्रमाणावर असतो. मित्रांनो, चिकनगुनिया बरा झाल्यानंतर देखील ही सांधेदुखीची लक्षणं का निर्माण होतात, अंगदुखीची लक्षणं का निर्माण होतात व ही लक्षणं बरे करण्यासाठी आपण काय उपचार केले पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, कुठलाही ताप निर्माण झाल्यानंतर शरीरामध्ये सर्वप्रथम आपला अग्नी मंद होतो. अग्नी मंद झाल्यानंतर आपण जो कुठलाही आहार घेत असतो त्यापासून व्यवस्थित पचन होत नाही व शरीरामध्ये आमदोष निर्माण होत असतो. हा आमदोष शरीरातील विविध भागांमध्ये साचतो. विविध प्रकारचे ॲलोपॅथीचे औषधं घेऊन शरीरातलं तापमान म्हणजेच टेम्परेचर तर कमी येतं, परंतु सांध्यांच्या ठिकाणी असणारा जो आमदोष आहे तो तसा शिल्लक राहतो, तो काही कमी येत नाही. त्यामुळे चिकनगुनिया होऊन गेलेले जे रुग्ण असतात त्यांचा ताप तर कमी झालेला असतो, परंतु सांध्याच्या ठिकाणी असणारा जो आम आहे त्यामुळे तिथे सांधेदुखीच्या वेदना मोठ्या प्रमाणावर तयार होतात. सांध्यांच्या ठिकाणी सूज येते, तिथे कडकपणा हा निर्माण होत असतो. यालाच मॉडर्नच्या भाषेमध्ये पोस्ट व्हायरल आर्थरायटिस असं म्हटलं जातं. मित्रांनो, चिकनगुनिया हा जो ताप आहे तो एका डासाच्या चावण्यामुळे होणार आहे. परंतु हा डास तर सर्वांना चावत असतो, परंतु प्रत्येकाला चिकनगुनिया होतो का? मित्रांनो, ज्या व्यक्तींची रोगप्रतिकार शक्ती म्हणजेच इम्युनिटी कमी आहे अशा व्यक्तींना चिकनगुनिया होण्याची शक्यता ही जास्त असते. मित्रांनो, ह्या वेदना निर्माण झाल्यानंतर जे काही आपण ॲलोपॅथी औषधं घेतो एक प्रकारची सिम्प्टोमॅटिक औषधं असतात. म्हणजे जर तुमचा ताप वाढला आहे तर ताप कमी करणारी औषधं, सांध्यांमध्ये वेदना निर्माण झाल्या आहे तर वेदना कमी करणारी औषधं, परंतु या औषधांनी हा आजार मुळासकट कमी होत नाही. त्यासाठी आयुर्वेदीय ग्रंथामध्ये या आजारासंदर्भात सविस्तर वर्णन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये काही घरच्या घरी करता येण्यासारख्या औषधी योजना सांगितल्या आहेत, त्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आयुर्वेदानुसार रोग हा सर्वव्यापी मंदाग्नो. आयुर्वेदानुसार सर्व प्रकारचे रोग हे अग्निमांद्य झाल्यामुळे निर्माण होतात. ज्वरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर अग्निमांद्य असतं. हे अग्निमांद्य कमी करण्यासाठी लंघनम परम औषध असं सांगितलं आहे. म्हणजेच उपवास करणे हे तापावरील सर्वात महत्त्वाचं व सर्वात प्राथमिक असा उपचार आहे. लंघन म्हणजेच काय, जर तुम्ही आजारी आहात आणि या आजारी अवस्थेमध्ये जोपर्यंत तुम्हाला कडकडीत भूक लागत नाही तोपर्यंत जास्त जड जो आहार आहे तो आपल्याला टाळायचा आहे. हलका व पचायला सहज सोपा असणारा व शरीराचं बृहन करणारा म्हणजेच तर्पण करणारा अशा पद्धतीचा आहार आपल्याला या काळामध्ये घ्यायचा आहे. जर तुम्हाला चिकनगुनिया झाला असेल तर तुम्ही काय करायचं आहे तर लंघन करायचं आहे. या लंघन करण्यासाठी तुम्ही उपवास करू शकता किंवा विविध प्रकारचे जे कढण आहेत किंवा भाताची पेज आहे, मुगाचं कढण आहे किंवा विविध प्रकारच्या डाळीचे जे कढण आहे ते आपण खाण्यासाठी वापरू शकतो.
हे पचण्यासाठी हलके असून शरीराचं चांगल्या पद्धतीने पोषण करणारे आहे. इतर जो जड आहार आहे तो आपल्याला पूर्णपणे टाळायचा आहे, जोपर्यंत तुम्हाला कडकडीत भूक लागत नाही तोपर्यंत. दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही पिण्यामध्ये कोमट पाणी ठेवलं पाहिजे. हे कोमट पाणी तुम्हाला औषधाप्रमाणे उपयोगी ठरणार आहे. मग नुसतंच कोमट पाणी पिऊन होणार आहे का? तर नाही. हे पाणी आपल्याला अर्ध आटवायचं आहे, म्हणजे साधारण एक लिटर पाणी असेल तर ते अर्धा लिटर आपल्याला आटवायचं आहे आणि हे पाणी आपल्याला कोमट असतानाच दिवसभर प्यायचं आहे. यामुळे काय होईल तर शरीरामधील अग्निमांद्य कमी होईल, आपली पचनशक्ती वाढेल, शरीरातील वात कफ दोष कमी होतील, आमदोष कमी होईल, सांध्यांच्या ठिकाणी निर्माण झालेल्या वेदना आहे, सूज आहे, सांध्यांच्या ठिकाणी असलेला आमदोष आहे, या गोष्टी कमी होण्यासाठी आपल्याला या गरम पाण्याचा फायदा होतो. या गरम पाण्याचे गुणधर्म वाढवण्यासाठी तुम्ही त्यामध्ये सुंठ टाकून सुंठीने सिद्ध केलेलं गरम पाणी देखील घेऊ शकता. तिसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे सुंठ. सुंठीला आयुर्वेदामध्ये विश्वभैषज्य असं म्हटलं आहे, म्हणजे सर्व प्रकारच्या रोगांसाठी उपयुक्त ठरणारं औषध. संधिवात असेल, आमवात असेल किंवा चिकनगुनिया नंतर निर्माण होणारा जो सांधेवात असेल तो कमी करण्यासाठी या सुंठीचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. अग्निदीपन करणारी, भूक वाढवणारी, शरीरामधील आमदोष कमी करणारी, वातदोष कमी करणारी, सांध्यांचं सूज कमी करण्यासाठी यासाठी आपण सुंठीचं चूर्ण सकाळ संध्याकाळ घेऊ शकतो. सुंठीने सिद्ध केलेलं पाणी आपण नियमितपणे पिण्यासाठी वापरू शकतो किंवा सुंठीपासून तयार केलेला काढा देखील आपल्याला यासाठी फार उपयोगी ठरणार आहे. चौथा महत्त्वाचा उपाय म्हणजेच गुळवेल, त्यालाच आयुर्वेदात अमृता असं म्हटलं जातं. शरीरामध्ये कुठल्याही पद्धतीचा ताप निर्माण झाला, त्या तापाचा दुष्परिणाम शरीरावर राहत असेल तर तो कमी करण्यासाठी या गुळवेलचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. त्यामुळे चिकनगुनिया नंतर निर्माण होणारे सांधेदुखी कमी करण्यासाठी आपल्याला ही गुळवेल खूप फायदेशीर ठरते. ही गुळवेल शरीरामधील आमपाचन करणारी आहे, अग्निदीपन करणारी आहे, शरीरातील वात कफ कमी करणारी आहे. शरीरामध्ये तापेनंतर निर्माण झालेली जे धातूंचा क्षय असतो तो भरून काढून हे रसायन काम करणारी आहे. त्यामुळे चिकनगुनिया नंतर निर्माण झालेल्या सांधेदुखीमध्ये या गुळवेलचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतो. त्यासाठी तुम्ही गुळवेल चूर्ण सकाळ संध्याकाळ घेऊ शकतात. गुळवेल घनवटी किंवा गुळवेलपासून केलेला काढा तुम्ही नियमितपणे घेतला पाहिजे. पाचवा महत्त्वाचा उपाय म्हणजे एरंडेल तेल. एरंडेल तेल हे तर संधिवातासाठी एक रामबाण औषधच आहे. सांध्यांच्या ठिकाणी साचलेला जो आमदोष आहे तो सांध्यातनं बाहेर काढण्याचं महत्त्वाचं काम हे एरंडेल तेल करत असतं. हे आपलं भूक वाढवण्यासाठी, कोठा साफ राहण्यासाठी व वात शरीरातनं बाहेर काढण्यासाठी देखील खूप फायदेशीर असतं. जर नियमितपणे तुम्ही रात्री एक चमचा एरंडेल तेल घ्याल तर तुमच्या सांध्यांच्या ठिकाणी असणारा वात, संधिवात, सांध्यांच्या ठिकाणी असणाऱ्या सूज वेदना व सांध्यांच्या ठिकाणी निर्माण झालेली रुक्षता कमी होण्यासाठी आपल्याला या एरंडेल तेलाचा खूप फायदा होईल. जर तुम्हाला चिकनगुनियानंतर संधिवाताचा त्रास होत असेल तर रोज रात्री तुम्ही एक चमचा एरंडेल तेल जर घ्याल तर तुमचा कोठा साफ राहील, सांध्यांच्या ठिकाणी असणारा आमदोष कमी होईल व सांधेदुखी सहज कमी येईल. मित्रांनो, चिकनगुनियानंतर निर्माण होणारे सांधेदुखी कमी करण्यासाठी ह्या काही साध्या सोप्या व सरळ टिप्स आहेत. तुम्हाला जर चिकनगुनियानंतर सांधेदुखी निर्माण झाली असेल, ती काही केल्या कमी होत नसतील तर या सोप्या टिप्सचा तुम्ही उपयोग अवश्य करून बघा. याविषयी अजून काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.